नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. मी तुम्हाला ही आवर्जून बातमी दाखवतो, म्हणजे बौद्धिक भ्रष्टाचार किंवा विकृती किंवा ठरून ठरून हलकटपणा कसा असतो बघा. समृद्धी महामार्गाच्या विरोधामध्ये इतका आकांडो तांडव करून झाला, त्याचा शेवटचा टप्पा खुला झाला, त्याच्यावरती वाहतूक वाढली, विक्रमी वाहने त्याच्यावरून चालायला लागली. या समृद्धीच्या वरती सुरुवातीला असा प्रचार केला की ॲक्सिडेंट कसे व्हायला लागलेत, मग ते कमी झालं, त्याच्यातून काही निधन असं म्हणल्याच्यानंतर आता लोकसत्तासारख्या वर्तमानपत्राने, घ्या लोकसत्तासारखे काय लोकसत्ताच असला हलकटपणा करणार, ती जी बातमी दिलेली मी तुम्हाला तिथं हेडिंग दाखवतो की समृद्धी महामार्ग पाण्याखाली कसा गेला. आता ती बातमी, ते फोटो, मुद्दाम ती अशी तिथं जे निळा फलक असतो ना तो त्याच्यावरचा, ते सगळं पाहून कोणालाही वाटू शकतं की बरोबर आहे समृद्धीवरती पाणी दिसतंय. आणि वस्तुतः त्याच्या खाली लिहिलेलं आहे की मेहकरपाशी समृद्धीला जोडणाऱ्या मार्गावरती कसं पाणी येते. किती बदमाशपणा आहे बघा. वस्तुतः समृद्धी हा इलेव्हेटेड उन्नत मार्ग आहे, म्हणजे समृद्धीवरती पाण्याचा एक थेंबही थांबू शकत नाही, तो वरती आहे, पाणी तर खाली जाईल ना निघून, साधी गोष्ट आहे. म्हणजे पहिला खोटारडेपणा ह्यांनी असा केलेला आहे की समृद्धीवरती प्रत्यक्षामध्ये एकही पावसाचा थेंब नाहीये, जे काही पाणी साचलेलं आहे होतं तेही 1.5 तास खाली त्यांनी बातमीतच दिलेलं आहे. पुन्हा समृद्धीला मेहकरपाशी जोडणारा जो रस्ता आहे तिथे पाणी साठलेलं होतं, जास्त पाणी झालेलं असल्यामुळे. आता ह्यांचाच बदमाशपणा बघा, ह्यांनीच आम्ही ह्याच्यापूर्वी सुद्धा ती त्याच्यावरती Video केला होता, विदर्भात कसा दुष्काळ, पाऊस म्हणजे ह्यांना मृगाच्या पेरण्या जून महिन्यातच ह्यांना लगे पाऊस कसा कमी आहे, धरणं कशी कोरडी आहेत काय ते, आणि आता हे त्याच विदर्भामध्ये पाणी साचल्याच्या बातम्या देतात. म्हणजे किती खोटारडेपणा आहे. पाणी साचलं बरोबर होतं, अति जास्त पाऊस पडला, थोड्या काळामध्ये पाऊस पडला की आपल्याकडे कुठे पाणी साठतं, तुम्ही कुठलेही फोटो टाकू शकता. पण समृद्धीवरती पाणी साठलं हे दाखवून स्वतःची विकृती कशी यांना सिद्ध करायची, आणि समृद्धी महामार्ग म्हणजे कसं वाटोळं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये थयथयाट अजून कसा चालू आहे बघा तुम्ही. अजून एक त्याच्यातला मुद्दा आहे, खाली काय दिलं बातमीमध्ये, पिकं वाहून गेली. म्हणजे यांनी आत्ताच बातमी अशी केलेली होती की विदर्भामध्ये दुष्काळ, याचा अर्थ पेरण्या झालेल्या नाहीयेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, वस्तुतः पेरण्या सुरू झालेल्या होत्या. एक दुसरा मुद्दा, जिथे आत्ताच कुठे पेरण्या काही झाल्यात, काही हो झालेल्या आहेत, अजून पूर्णपणे खरीपाच्या पेरण्या झालेल्या नसताना पिकही वाहून गेल्याच्या बातम्या.
पेरणी केल्याच्या नंतर, उगवण झाल्याच्या नंतर काही तर पीक वाढायला पाहिजे, मग पाणी आलं आणि पीक वाहून गेलं असं म्हणता येतं. अजून उगवणच झालेली नाहीये, पेरण्याच पूर्ण झालेल्या नाहीये, तर ह्यांच्या बातमीमध्ये पीक वाहून गेलं. तिसरा खोटारडेपणा त्याच बातमीतलं मी तुम्हाला सांगतो. समृद्धी महामार्ग झाल्याच्या नंतरच असं शब्द आहे बातमीमध्ये, म्हणजे एखादी बातमी कशी लिहू नये किंवा व्यक्तिगत दोषामधले द्वेषपूर्ण भावनेतून बातमी कशी लिहावी याचा नमुना उत्तर. समृद्धी महामार्ग झाल्यावर शेतात कसं पाणी साठत आहे, नुकसान होते, कशासाठी, काय संबंध समृद्धीचा? कुठेही समृद्धी हा उन्नत मार्ग आहे. समृद्धीच्या खालून ते पाणी वाहण्यासाठी हे करून दिलेले मार्ग काढून दिलेला आहे, किंवा समृद्धी ज्या ज्या ठिकाणी इंटरचेंज ज्याला म्हणतो आपण, खालून जायचं असेल तर त्याच्यासाठीचे तुम्हाला हे उपलब्ध करून दिलेले, ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे प्रवाह आहे त्याच्यावरती पूल केलेले. मग पाण्याचा म्हणजे समृद्धीचा आणि पाणी साठण्याचा संबंध शेतामध्ये, हा समृद्धी झाल्याच्या नंतरच शेतामध्ये कसं पाणी साठतं हे ह्या बातमीमध्ये दिलेलं आहे. आता हा किती खोटारडेपणा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आत्ताच्या म्हणजे ह्या पेरणीच्या काळामध्ये शेतामध्ये जर पाणी साठलं तर एक तर ते फार थोड्या काळ साठतं, याच्यात 1.5-2 तास दिलेले, नंतर पाणी सगळं ओसरून जातं किंवा जमिनीमध्ये मुरून जातं. पण ह्यांनी वर्णन असं केलेलं आहे की ते सगळं शेत कसं पाण्यामध्ये बुडून गेलेलं आहे, समृद्धी मार्ग कसा पाण्यामध्ये बुडून गेलेला आहे आणि आता कसं काहीच खरं नाही. कारण की ही मानसिकता का चालू आहे थयथयाट, कारण की शक्तिपीठ महामार्गाची जी नोटिफिकेशन अधिसूचना निघालेली आहे आणि ह्यांनीच पुन्हा याच वर्तमानपत्रामध्ये शक्तिपीठाच्या विरोधामध्ये इतकं अकांडव तांडव सुरू झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी ती जमीन मोजणी आणि हे सगळी सगळी रद्द कशी करावी लागली, लोकांचा कसा उद्रेक आहे, 12 जिल्ह्यातले शेतकरी कसे रस्त्यावर आलेत, ह्या बातम्या ह्यांनीच लावल्या. जेव्हा की कोल्हापूर वगळता सर्व ठिकाणी शेतकरी कशा पद्धतीनं सहकार्य करत आहेत, ज्यांच्या जमिनी आहेत त्यांनी त्यांनी देण्यासाठी कशी अनुकूलता दाखवली, हे सगळं समोर आलेलं आहे. आणि जो मुद्दा तर आम्ही वारंवार आधी मांडतोय तो शक्तिपीठ असो नाही तर समृद्धी महामार्ग नसो, कुठलाही शासकीय प्रकल्प असो, शेतकऱ्याची जमीन अधिग्रहित करण्यासाठीचा जो कायदा आहे तो अजूनही अबाधित आहे. कुठल्याही शेतकऱ्याला त्याची जमीन देण्याच्या संदर्भामध्ये काहीच अधिकार शिल्लक ठेवलेला नाहीये नेहरूच्या 1951 सालच्या दुरुस्तीनंतर. शेतकऱ्याचा जमिनीवरचा मूलभूत संपत्तीचा अधिकार हाच मुळात काढून घेतलेला असल्यामुळे कुठलंही ॲग्रिकल्चरल लँड, कृषी जमीन ही सरकार कुठल्याही प्रकल्पासाठी कुठल्याही कारणानं काढून घेऊ शकतं, त्याच्या विरोधामध्ये न्यायालयात दाद मागता येत नाही.
आम्ही हे वारंवार सांगतोय, हे जे नेहरूचं पाप आहे त्याच्याबद्दल आत्ता समाजवादी जे सगळे आहेत, आत्ता जे डावे आहेत, जे आत्ताचे Congress वाले आहेत, ते चकार शब्द काढत नाहीत. आता सध्या सत्तेवर असलेल्या मोदी आणि Maharashtra सत्तेवर असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये समृद्धीच्या नावानं असो किंवा ह्या शक्तिपीठाच्या नावानं असो आकांडव तांडव करणारे हे एका शब्दानं सुद्धा असा उल्लेख करत नाहीत की यापूर्वी शासनाने विविध कामांसाठी जेव्हा जेव्हा जमिनी घेतलेल्या आहेत त्याच्यामधला फक्त 1/3 जमिनीचा उपयोग केलेला आहे, 2/3 सरकारने अधिग्रहित केलेल्या जमिनी तशाच पडलेल्या आहेत. आणि या सगळ्या अधिग्रहणासाठी एका शब्दानही, एका अक्षरानं सुद्धा शेतकऱ्याच्या परवानगीची गरज पडलेली नाही, कारण की कायदाच तसा आहे. आणि आता मात्र हे म्हणतात की शेतकऱ्यांचा विरोध कसा आहे. शेतकऱ्याचा विरोध फक्त त्याच्या जमिनीला किती मोबदला मिळाला, काय आणि काय नाही ह्याच्याबद्दल न्यायालयात जाण्यापुरताच फक्त असू शकतो, पण तरी बातम्या मात्र तशा लावायच्या. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्यांनी जेव्हा आता ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये विविध ठिकाणचे रस्ते, म्हणजे जे आधीचे सगळे रस्ते होते ते सगळे पाण्यामध्ये कसे जातात, किंवा बऱ्याचदा ज्या ठिकाणी पूल खाली असतात आणि वरतून पाणी वाहतं आणि ते पूल उंचावणे वगैरे कसे अजून राहिलेलं आहे, याच्या बातम्या लावणारे हेच सगळे बदमाश वर्तमानपत्र समृद्धीसारखा जेव्हा उन्नत मार्ग तयार होतो त्याचं महत्त्व आता कळतं. उन्नत मार्ग का पाहिजे आहे? सगळे जेव्हा बोंब करत होते की शक्तिपीठाची काय गरज आहे आधीच रस्ते असताना, जेव्हा की आता जो पाऊसमान गेल्या 10 वर्षामध्ये बदलून गेलेले, कमी वेळात जेव्हा जास्त पाऊस पडतो आहे त्यावेळेस आधीचे जे रस्ते आहेत, विशेषतः जिथे पाण्याचे प्रवाह आहे त्या ठिकाणी जे पूल आहेत ते कमी उंचीचे आहेत, खाली आहेत किंवा छोट्या प्रवाहामध्ये नुसते फक्त पाईप टाकलेले त्याच्यावरून रस्ता गेलेला आहे. अशा सगळ्या ठिकाणी ह्या पावसाळ्याच्या विशेषतः जून जुलैमधल्याच, जुलैमध्ये विशेष करून जो एकदम पाऊस पडून जातो त्या काळामध्ये जे पूर येतात त्याच्यामुळे हे सगळे मार्ग काही काळ बंद पडतात. ही सगळी जुनी व्यवस्था आहे. नवीन व्यवस्थेमध्ये पूल उंचावणे असो किंवा उन्नत मार्ग करणे असो, ह्या सगळे नवीन तंत्रज्ञान आलं, त्याच्यातून अशा पद्धतीच्या अडथळ्यावरती आपण मात करू शकलो. त्याच्यामुळे पूर्ण समृद्धी महामार्गावरती इतक्या पावसामध्ये एक थेंब सुद्धा पाणी साठलेलं नाहीये. पण प्रचार काय करायचा? समृद्धी पाण्याखाली. ह्याच लोकांनी, ह्याच पत्रकारांनी सामनानी तर अतिशय विकृत मनोवृत्तीतून हेडिंग केलं होतं की 200 कोटी पाण्यात. मुंबईमधल्या एका मेट्रो स्टेशनच्या संरक्षक भिंतीचा प्रवेशद्वाराच्या संदर्भामध्ये त्याच्यातून जो पाणी आतमध्ये शिरलं आणि जो काही प्रकार घडला केवळ तेवढ्यावरून, जेव्हा की त्याही काळामध्ये मेट्रोच्या फेऱ्या थांबलेल्या नव्हत्या.
आता ही प्रत्यक्षामध्ये समृद्धीवरची वाहतूक थांबलेली नव्हती. मेहकरपासून वरती चढण्याला जी अडचण होती ती त्या बातमीमध्ये त्यांनीच दिलेली आहे, पण देताना बातम्या अशा दिल्या की जेणेकरून समृद्धी कसा बुडाल. आणि तातडीनं ह्या बातम्या ह्यांचे सगळे जे पंटर बसलेले सोशल मीडियामध्ये, मला 2-3 ग्रुपमध्ये 2 दिवसापासून हा अनुभव येतो आहे की समृद्धी पाण्याखाली कसा गेला आणि ह्याचा तो Video फिरवण्यामध्ये हाऊस कशी आहे. जे सगळे विकासाचे विरोधक आहेत त्यांच्या हे लक्षात येत नाही की केवळ Maharashtra नव्हे, केवळ भारत नव्हे, जगभरामध्ये विकास विरोधी जी जी मानसिकता आहे ती सगळी मानसिकता बाजूला ठेवून विकासाभिमुख जे नेतृत्व आहे, जे कुठले प्रकल्प आहेत त्या सगळ्या प्रकल्पाला लोक पाठिंबा देत आहेत. जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर संरचनांची कामं होत नाही तोपर्यंत विकास होत नाही हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. ह्या सगळ्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. Maharashtra सोडा की ज्या मागास समजल्या जाणाऱ्या किंवा बीमारू म्हणून जे राज्य होते त्याच्यामध्ये बिहार आहे, त्याच्यामध्ये मध्य प्रदेश आहे, त्याच्यामध्ये राजस्थान आहे आणि त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे. हे बीमारू असं जे म्हणलं जात होतं त्या सगळ्या राज्यांमध्ये रस्ते झाले, विविध धर्मस्थानाच्या ठिकाणी कॉरिडॉर बांधले गेले, पर्यटनाचा व्यवसाय वाढला आणि ह्याच्यामधून कशा पद्धतीनं अर्थव्यवस्थेला गती मिळाली हे समोर चित्र आहे. हे सगळं दिसत असताना सुद्धा जाणीवपूर्वक या सगळ्या विकासाच्या प्रकल्पांच्या नावानं बोंब मारायची, शिव्या घालायच्या, ह्याचे जे सगळे जे पैसे आहेत कसे वसूल होत नाही म्हणून प्रचार करायचा. जेव्हा फास्टॅग आणलं होतं तेव्हा ह्यांनी अतिशय वाईट असा प्रचार केला होता आणि आम्ही कसे ते ऑनलाईन पैसे देणार नाहीत म्हणून सांगितलं होतं. आणि आता जवळपास सगळे त्या फास्टॅगवरती आले. त्याच्यानंतर आता जेव्हा वर्षाचं कार्ड त्यांनी जाहीर केले 3000 रुपयाचं, अशा कितीतरी योजना आहेत ज्याचा सर्वसामान्य लोकांना फायदा होऊ शकतो, होतो आहे. हे दिसत असताना सुद्धा समृद्धी पाण्याखाली गेला असं जाणीवपूर्वक खोटा प्रचार करणे ही विकृती आहे. याच्यातून ह्या जोक सत्तासारख्यांची मानसिकता दिसून येते. इथेच थांबूयात. धन्यवाद.